नमस्कार. महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग मागील काही व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकला सुरुवात केलेली आहे. मग त्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय त्याची व्याख्या अभ्यासली, त्याचबरोबर त्याचे महत्त्व अभ्यासलेलं आहे, त्याची व्याप्ती, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती अभ्यासलेल्या काही मुद्द्यांच्या आधारे त्याचं विश्लेषण बघितलेलं आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधीलच एक घटक बघितला तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार इंटरनॅशनल ट्रेड बघितलेला आहे. इन आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, त्याची आवश्यकता का आहे ते सुद्धा आपण अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर आपण आंतरप्रादेशिक व्यापार म्हणजे काय ही सुद्धा संकल्पना मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेली आहे. तसंच आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्व, आंतरराष्ट्रीय व्यापाराची वैशिष्ट्ये आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायदे आणि तोटे हे सर्व घटक आपण काय केलेले आहेत याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपण त्यातीलच एक घटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत. आता आंतरराष्ट्रीय व्यापार हा घटक अभ्यासला, आता आपण पुढे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत अभ्यासणार आहोत, थेरीज ऑफ इंटरनॅशनल ट्रेड. आता त्याच्यामध्ये अनेक अर्थतज्ञांनी सिद्धांत मांडलेले आहेत. त्यातील एक सिद्धांत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तो म्हणजे ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत. ॲडम स्मिथ यांनी जो निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत मांडलेला आहे त्याचं सविस्तर विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. Absolute cost advantage theory by Adam Smith. आता आधुनिक अर्थशास्त्राचा जनक आणि सनातनवादी विचारवंत ॲडम स्मिथ यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचं समर्थन केलेलं आहे. त्यांनी काय केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये निरपेक्ष लाभ तत्वानुसार काय केलेलं आहे, सिद्धांताची मांडणी केलेली आहे. ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे, निरपेक्ष लाभ तत्वाचा त्या तत्वावर जास्त भर दिलेला आहे. आता आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सिद्धांतामध्ये ॲडम स्मिथ हे काय म्हणतात की त्यांनी श्रम विभागणी, आता ते काय म्हणतात तर श्रम विभागणी ती आंतरप्रादेशिक असू दे किंवा आंतरराष्ट्रीय असू दे, त्या श्रम विभागणी तत्वामुळं काय होतो तर आंतरराष्ट्रीय व्यापार निर्माण होतो. आता मागील व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलेलं आहे श्रम विभागणी म्हणजे काय अभ्यासलं, स्पेशलायझेशन विशेषीकरण म्हणजे काय हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. मग ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे, श्रम विभागणी तत्वामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार निर्माण होतो असं म्हटलेलं आहे. आणि व्यापारात झालेल्या वाढीमुळं आणि विस्तारामुळं श्रम विभागणीच्या प्रमाणामध्ये सुद्धा वाढ करणं शक्य होतं आणि ते शक्य झाल्यामुळं श्रम विभागणीच्या लाभामध्ये वाढ होत असते असं त्यांचं मत आहे. मग देशांतर्गत व्यापार असू दे किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार असू दे याच्यामध्ये जे सहभागी झालेले देश आहेत ते त्या देशांना श्रम विभागणी तत्वामुळे जो लाभ प्राप्त होतो त्यालाच त्यांनी काय म्हटलेलं आहे, निरपेक्ष लाभ तत्व असं म्हटलेलं आहे. आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे श्रम विभागणी तत्वाचा लाभ मिळतात यावर त्यांनी जास्त भर दिलेला आहे.
निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांतामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, निरपेक्ष लाभ तत्वावर जास्त भर दिलेला आहे. Absolute cost advantage of Adam Smith. आता त्यांनी हा सिद्धांत मांडताना काय सांगितलेलं आहे ह्या सिद्धांतामध्ये, थोडक्यात आपण इथं सिद्धांत बघू, पुढं आपण त्याची त्या सिद्धांताचे विधान हे गृहीत आपण पुढं अभ्यासणारच आहोत. आता ते काय म्हणतात की ज्या वस्तूंच्या उत्पादनाच्या बाबतीत देशाला इतर देशांपेक्षा तुलनात्मक लाभ अधिक मिळतात त्या वस्तूच्या उत्पादनात देश काय करतो, विशेषीकरण करतो. आणि ॲडम स्मिथ यांनी सतराशे शहात्तरमध्ये त्यांनी जो ग्रंथ लिहिला An Inquiry into the Nature and Causes of the Wealth Wealth of Nations, या पुस्तकामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, हा सिद्धांत मांडलेला आहे. ते काय म्हणतात की नैसर्गिक अनुकूलता किंवा भौगोलिक परिस्थिती ही जी कारणं आहेत या कारणाने काही वस्तूंच्या उत्पादनाचा खर्च एखाद्या देशात इतर देशांच्या तुलनेत कमी असतो. ते काय म्हणतात की भौगोलिक परिस्थिती असेल किंवा नैसर्गिक परिस्थिती असेल, नैसर्गिक अनुकूलता असेल, या कारणामुळं काही वस्तूंच्या उत्पादनाचा खर्च हा इतर देशांच्या तुलनेमध्ये काय असतो, कमी असतो. एखाद्या देशामध्ये इतर देशांच्या तुलनेमध्ये कमी असतो. अशा वस्तूंचं त्या देशानं काय करावं, उत्पादन करावं आणि त्यांची काय करावी, इतर देशांना निर्यात करावी. आणि ज्या वस्तू उत्पादनात इतर देशांच्या तुलनेमध्ये उत्पादन खर्च अधिक असतो, जास्त असतो, त्याचं काय करावं, तिथं अधिक असल्यामुळे तिथं काय होतो, निरपेक्ष तोटा होतो, त्यामुळे त्या वस्तूंचं उत्पादन न करता त्याची काय करावी, इतर देशामधून आयात करावी, असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. आता हा सिद्धांत मांडताना त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर श्रम विभागणीचा लाभ मिळवण्यासाठी वस्तूंचा उत्पादन खर्चामध्ये निरपेक्ष फरक असलाच पाहिजे असं त्यांनी इथं काय केलेलं आहे, मांडलेलं आहे. आता आपण हा सिद्धांत अभ्यासण्याआधी म्हणजे त्याचं विधान अभ्यासण्याआधी आपण काय करूया, हा सिद्धांत काही गृहीतावर आधारित आहे, ते गृहीत कोणकोणते आहेत ते पाहूया. बघा, ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडला निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत, याची गृहीतं सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये एक आहे ते म्हणजे फक्त श्रम खर्चाचा विचार केलेला आहे. ते काय ह्या सिद्धांतामध्ये फक्त श्रम खर्च, श्रम विभागणीचाच इथं विचार केलेला आहे. त्याचबरोबर इथं काय केलेलं आहे, ह्या सिद्धांतामध्ये पूर्ण रोजगार आहे असं गृहीत धरलेलं आहे. पूर्ण रोजगार ही कन्सेप्टसुद्धा आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये फक्त दोन वस्तूंचा व्यापार, इथं दोन वस्तू काय केलेल्या आहेत, गृहीत धरलेल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ गहू किंवा तांदूळ असे दोनच वस्तूंचा इथं काय होतो, व्यापार होतो, देवाणघेवाण होते, आयात निर्यात होते, असं काय केलेलं आहे इथं गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढचं गृहीत आहे ते म्हणजे फक्त दोन देश. आता दोन वस्तू झाल्या आणि त्या दोन वस्तूंचा व्यापार हा कशा कुठं होतो तर दोन देशामध्येच होतो. दोन देशामध्येच काय होत असते, आयात निर्यात, दोन वस्तूंची आयात निर्यात होत असते असं इथं या सिद्धांतामध्ये गृहीत धरलेलं आहे. आणि पुढं गृहीत आहे ते म्हणजे कामगार पूर्ण गतिशील असतात. कामगार कसे असतात, पूर्णपणे गतिशील असतात, असं त्यांनी काय केलेलं आहे, इथं हा जो सिद्धांत मांडलेला आहे त्याच्यामध्ये गृहीत धरलेला आहे. कामगार हे देशांतर्गत भागात काय असतात, पूर्ण गतिशील असतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर काय असतात, ते गतिहीन असतात, असं त्यांनी काय केलेलं आहे, मांडलेलं आहे. आता आपण ते सिद्धांताचं विधान काय आहे ते पाहूया. बघा, आता तुम्हाला स्क्रीनवरती हे सिद्धांताचं विधान दिसेल. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर प्रत्येक राष्ट्राने त्यांना ज्या वस्तूंच्या बाबतीत निरपेक्ष लाभ प्राप्त होतो अशाच वस्तूंचं उत्पादन करून त्यांची निर्यात करावी, तर अन्य वस्तूंचं उत्पादन न करता त्यांची आयात करावी. आता ॲडम स्मिथ काय म्हणतात की प्रत्येक राष्ट्रानं काय करावं, त्यांना ज्या वस्तूंच्या बाबतीत निरपेक्ष लाभ प्राप्त होतो अशाच वस्तूंचं उत्पादन करावं आणि त्यांची काय करावी, दुसऱ्या देशांना इतर देशांना निर्यात करावी आणि अन्य वस्तूंचं उत्पादन न करता, म्हणजे ज्याचा उत्पादन खर्च जास्त आहे, निरपेक्ष तोटा होत असेल तर त्याचं उत्पादन न करता त्यांची काय करावी, इतर देशामधून आयात करावी, असं त्यांनी या काय केलेला सिद्धांत मांडलेला आहे, त्या सिद्धांताचं विधान आहे. आता आपल्याला इथं प्रश्न पडला असेल, मग निरपेक्ष म्हणजे काय, निरपेक्ष लाभ प्राप्त होतो, निरपेक्ष तोटा होतो, मग निरपेक्ष म्हणजे काय? आता आपल्याला सापेक्ष आणि निरपेक्ष ह्या दोन संकल्पना माहीत असतील. आता सापेक्ष म्हणजे काय, तर तुलनात्मकदृष्ट्या त्याच्यामध्ये काय होतो, बदल होतो, म्हणजे त्याचा भाव त्याचा भाव बदलतो, त्याची व्हॅल्यू बदलते, त्याला काय म्हटलं जातं, सापेक्ष. म्हणजे परिस्थिती नुसार किंवा परि परिस्थितीनुसार किंवा भौगोलिक वातावरणामुळं किंवा इतर घटकामुळं जर त्याच्यामध्ये बदल होत असेल, त्याचा भाव बदलत असेल, असे बदलत असेल, व्हॅल्यू बदलत असेल, तर त्याला काय म्हटलं जातं, सापेक्ष म्हटलं जातं. आणि निरपेक्ष म्हणजे काय, तर परिस्थिती असेल किंवा भावभावना असतील याचा त्याच्यामध्ये विचार होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची व्हॅल्यू बदलत नाही, तिथं काय होणार, शंभर टक्के फायदा होणारच असतो, ॲब्सोल्यूट मिळणारच असतं, त्याला काय म्हटलं जातं, निरपेक्ष म्हटलं जातं. आता उदाहरणाद्वारे थोडक्यात आपण समजावून घेऊ. बघा, सापेक्ष. आता मी जर म्हटलं गुलाबाचं फूल खूप सुंदर आहे, आता ते सुंदर हे मला दिसतं सुंदर, मला हे सुंदर दिसतं, पण इतरांना ते दिसेल असं नाही, ते सुंदर असं वाटेल असं नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये काय झाला, बदल झाला. प्रत्येक व्यक्तीनुसार काय झाला, व्यक्तीची आवड वेगळी असेल, अभिरुची वेगळी असेल, त्यामुळे त्याच्यामध्ये काय झाला, बदल झाला, त्याचे काय झाले, तिथं व्हॅल्यू बदलली, त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, सापेक्ष म्हटलं जातं. त्यानंतर मी जर म्हटलं विहीर खोल आहे, आता ती विहीर खोल आहे, आता जर तिथं सात आठ नऊ वर्षाचा जर मुलगा गेला तर त्या मुलाला ती विहीर काय दिसणार, खोल दिसणार, परंतु ती मला किंवा जास्त वयाच्या व्यक्तीला, त्या मुलापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीला ती विहीर काय दिसणार नाही, खोल दिसणार नाही. म्हणजे तिथं काय झाला, बदल झाला, त्याच्यामध्ये त्याची व्हॅल्यू काय झाली, बदलली.
याला काय म्हटलं जातं? सापेक्ष म्हटलं जातं. आणि निरपेक्ष म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये भावभावनांचा तिथं काय होत नाही, त्याच्यामध्ये बदल होत नाही, त्याच्यामुळे बदल होत नाही. त्याला काय म्हटलं जातं? म्हणजे काही केलं तरी ती गोष्ट बदलणार नाही, ते काय आहे? सत्य आहे, त्याला निरपेक्ष म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ अग्नी जाळतो, आता तो अग्नी आहे म्हटल्यावर तो काय करणार? जाळणारच, त्याच्यामध्ये बदल होणार आहे का? तर नाही. त्यानंतर शून्य अंश सेल्सिअसना तापमान बर्फ वितळतो. आता शून्य अंश सेल्सिअस तापमान जिथं असेल तिथं काय होणार? बर्फ वितळणारच आहे, त्याच्यामध्ये बदल होणार आहे का? नाही. त्याला काय म्हटलं जातं? निरपेक्ष म्हटलं जातं. आता तुम्हाला दोन कन्सेप्ट लक्षात आले असतील. म्हणजे ॲडम स्मिथ त्यांच्या सिद्धांतामध्ये काय म्हणतात की भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक अनुकूलता यांचा विचार करून एखादे वस्तू म्हणजे दोन वस्तू आहेत, त्या दोन वस्तूंचं उत्पादन जर स्वदेशामध्ये करत असेल तर त्यामध्ये एका वस्तूचा उत्पादन खर्च जर कमी येत असेल तर त्या देशानं काय करावं, त्याचं जास्त उत्पादन घ्यावं, कारण त्याची भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक अनुकूलता चांगली आहे त्या उत्पादनाच्या बाबतीत, त्यामुळे त्याचं उत्पादन काय करावं, जास्त घ्यावं, अतिरिक्त घ्यावं. आणि स्वदेशाचा जो जी गरज आहे ती भागवून जे उत्पादन शिल्लक राहतं त्याची काय करावी, इतर देशांना निर्यात करावी. आणि ज्या वस्तूचा उत्पादन खर्च जास्त येतो, निरपेक्ष तोटा होत असेल तर त्या वस्तूचं उत्पादन स्वदेशामध्ये न करता त्याचं काय करावी, ज्या दुसऱ्या देशामध्ये त्याचं उत्पादन जास्त होत असेल तर त्या त्या देशाकडून काय करावी, त्या वस्तूची आयात करावी आणि स्वदेशाच्या काय कराव्यात, गरजा पूर्ण कराव्यात. आणि त्यामुळं काय होतं, दोन्ही देशांना काय होतं, दोन्ही वस्तूंच्या बाबतीमध्ये निरपेक्ष लाभ होतो, असं ॲडम स्मिथ यांनी थोडक्यात सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. आता आपण हे काय करूया, सिद्धांत हा, हा सिद्धांत आणखी जास्त समजण्यासाठी उदाहरण पाहूया. बघा तुम्हाला स्क्रीनवरती उदाहरण दिसेल. आता याच्यामध्ये एक श्रम दिवस गृहीत धरलेला आहे, म्हणजे हे जे तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे, दोन वस्तूंचं प्रमाण दिलेलं आहे, ते काय आहे, एक श्रम दिवस, एका श्रम दिवसाचं आहे. आता इथं तुम्हाला दोन दे-, देश दिसतील, भारत आणि इंग्लंड, आणि दोन वस्तू आहेत. दोन वस्तूंचं इथं काय केलं जातं, दोन्ही देशामध्ये उत्पादन घेतलं जातं, चहा आणि साखर. आता भारत देश आहे, भारत देशामध्ये एक श्रम दिवसामध्ये शंभर किलो काय होतं, चहाचं उत्पादन घेतलं जातं आणि साखरेचं पन्नास किलो उत्पादन घेतलं जातं. तेच इंग्लंडमध्ये एका श्रम दिवसामध्ये पन्नास किलोचं काय केलं जातं, उत्पादन घेतलं जातं आणि साखरेचं शंभर किलोचं उत्पादन घेतलं जातं. आता तुम्हाला ह्या उदाहरणावरूनच लक्षात आलं असेल की भारतामध्ये काय होतं, तर चहाच्या उत्पादनासाठी तिथली भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक अनुकूलता चांगली आहे, त्यामुळे तिथं काय होतं, भारतामध्ये चहाचं उत्पादन जास्त मिळतं. परंतु साखरेच्या उत्पादनाच्या बाबतीत तिथं काय झालेलं आहे, उत्पादन खर्च जास्त येतो, त्यामुळे तिथं काय झालेलं आहे, ती परिस्थिती त्या उत्पादनासाठी, साखरेच्या उत्पादनासाठी तिथं काय होत नाही, योग्य नाही, त्यामुळे तिथं काय झालेलं आहे, साखरेचं उत्पादन कमी निघतं.
तीच परिस्थिती इंग्लंडमध्ये काय झालेलं आहे, तर इथं चहाच्या उत्पादनासाठी इथं काय झालेलं आहे, जास्त अनुकूलता नाही, त्यामुळे इथं पन्नास किलो चहाचं उत्पादन घेतलं जातं एका श्रम दिवसामध्ये. आणि साखरेचं उत्पादनाला काय झालेलं आहे, इथं जास्त भौगोलिक परिस्थिती किंवा नैसर्गिक अनुकूलता चांगली आहे, उत्पादन खर्च तिथं कमी येतो, त्यामुळे तिथं काय झालेलं आहे, साखरेचं उत्पादन जास्त मिळतं. मग अशा वेळेला काय करावं, तर ॲडम स्मिथ काय म्हणतात की ह्या परिस्थितीमध्ये दोन्ही दे वस्तू आहेत, दोन्ही वस्तूंचं दोन देशामध्ये काय चाललेलं आहे, उत्पादन घ्यायचं चाललेलं आहे. मग अशा वेळेला दोन्ही देशांनी दोन्ही वस्तूंचं उत्पादन न घेता काय करावं, तर भारताला जर चहाच्या उत्पादनामध्ये जर उत्पादन खर्च कमी येत असेल, उत्पादन जास्त निघत असेल, तर काय करावं, तिथं भारताने चहाचं उत्पादन जास्त घ्यावं आणि ते काय करावं, इंग्लंड देशाला त्याची काय करावी, निर्यात करावी. जे स्वदेशामध्ये जी जेवढी गरज आहे तेवढी ठेवून जे अतिरिक्त उत्पादन निघेल त्याची काय करावी, इंग्लंडला काय करावी, निर्यात करावी. आणि साखरेच्या बाबतीत काय करावं, तर साखरेच्या बा उत्पादनामध्ये भारतामध्ये उत्पादन खर्च जास्त येत असल्यामुळे त्याची तिथं उत ते त्याचं उत्पादन तिथं न घेता काय करावं, तर इंग्लंडमध्ये जर त्याचं उत्पादन जास्त मिळतं तर तिथून काय करावी, त्याची आयात करावी. त्यामुळं काय होईल, भारताला दोन्ही दोन्ही वस्तूंची काय होईल, तिथं उपलब्धता मिळेल आणि इंग्लंडला पण काय होईल, दोन्ही वस्तू तिथं मिळतील, दोन्ही वस्तूंची तिथं गरज पूर्ण केली जाईल. आणि दोन्ही देशांना दोन्ही वस्तूंच्या बाबतीमध्ये काय होईल, निरपेक्ष लाभ होईल. म्हणजे उत्पादन खर्च पण दोन्ही दो, दोन्ही देशांना जास्त येणार नाही, तिथं काय होईल, दोन्ही देशांना फायदाच होईल, तोटा तिथं होणार नाही. आता हे उदाहरण जे आपण बघितलं हे आपल्याला आपण समजण्यासाठी इथं काय घेतलेलं आहे, ते उदाहरण दोन वस्तू, दोन देश आणि त्याचं प्रमाण इथं घेतलेलं आहे आपल्याला थोडक्यात ते लक्षात येण्यासाठी. म्हणजे थोडक्यात तुम्हाला इथं लक्षात आलं असेल तर ॲडम स्मिथ काय म्हणतात की भारत देशानं काय करावं, मग चहाच्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावं आणि त्याचं जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्याचा मिळवण्याचा प्रयत्न करावा किंवा तिथं जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं. आणि तेच इंग्लंडनं काय करावं, तर साखरेच्या उत्पादनावरती जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावं आणि त्याचं उत्पादन जास्त घ्यावं. आणि हे काय करावं, दोन्ही देशांनी काय करावी, त्याची दे व्यापार करावा, आयात आणि निर्यात करावी. त्यामुळे काय होईल, दोन्ही देशांना काय होईल, त्याचा त्या व्यापारामधून लाभ मिळेल, फायदा मिळेल. आणि दोन्ही ठिकाणी देशांतर्गत देवाणघेवाणीच्या दरापेक्षा अधिक वस्तू मिळत असल्यानं व्यापार दोन्ही देशांना काय होईल, तिथं फायदेशीर होईल. थोडक्यात तुम्हाला हा जो सिद्धांत ॲडम स्मिथ यांनी सांगितलेला आहे तो उदाहरणावरून पण लक्षात आला असेल. आता त्यानंतर आणखी एक उदाहरण घेऊया आपण समजण्यासाठी. बघा, आता इथं तुम्हाला स्क्रीनवरती दोन देशच आहेत, कारण गृ-, गृहीत आपण बघितलेलीच आहे, त्याच्यामध्ये दोन देशच ग्रा-, गृहीत धरलेले आहेत, दोन वस्तूच गृहीत धरलेले आहेत. त्यामुळे इथं दोन देश आहेत, अमेरिका आणि भारत. दोन वस्तू आहेत, गहू आणि तांदूळाचं उत्पादन घेतलं जातं. आता इथं एक श्रम दिवसच आहे, एका श्रम दिवसामध्येच काय केलं जातं, दोन्ही वस्तूंचं उत्पादन घेतलं जातं. आता इथं अमेरिका देश आहे, बघा अमेरिकेचं काय केलं जाय, ए, गव्हाचं उत्पादन पाच किलो एका श्रम दिवसामध्ये पाच किलो घेतलं जातं. तेच तांदूळ आहे त्याचं उत्पादन दहा किलो घेतलं जातं एका श्रम दिवसामध्ये. आणि भारत आहे त्याचं उत्पादन, गव्हाचं उत्पादन एका श्रम दिवसामध्ये दहा किलो घेतलं जातं आणि तांदळाचं उत्पादन एका श्रम दिवसामध्ये पाच किलो घेतलं जातं. आता मागील उदाहरण उदाहरणावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल, मग आता ह्याच्यावरून पण तुम्हाला लक्षात आलं असेल की अमेरिकेला काय होतं, तिथलं उत्पादन खर्च आहे तो गव्हाच्या, अ, गहू, गव्हाच्या उत्पादनामध्ये काय येतो, जास्त येतो, त्यामुळे तिथं काय झालेलं आहे, उत्पादन कमी निघालेलं आहे. तेच तांदळाच्या उत्पादनासाठी तिथली भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक अनुकूलता कशी आहे, चांगली आहे, उत्पादन खर्च काय येतो, कमी येतो, त्यामुळे तिथं काय झालेलं आहे, तांदूळ या पिकाचं उत्पादन जास्त मिळतं. तेच भारत, भारतामध्ये काय झालेलं आहे, तर गहू या पिकाचं उत्पादन काय झालेलं आहे, तिथं जास्त मिळतं आणि तेच तांदूळ काय होतं, तिथं उत्पादन कमी मिळतं. त्यामुळं इथं काय करावं, ॲडम स्मिथ यांचं काय मत आहे की दोन्ही देशांनी काय करावं की ज्याचं उत्पादन आपल्या देशामध्ये जास्त निघेल त्याचं काय करावं, त्यांनी इतर देशांना निर्यात करावी आणि दुसऱ्या देशाकडून आयात करावी. म्हणजे अमेरिका ह्या अमेरिकेला जर तांदळाच्या उत्पादनामध्ये उत्पादन खर्च कमी येत असेल तर त्यांनी काय करावं, तांदळाच्या उत्पादनावरती जास्त लक्ष केंद्रित करावं आणि जे अतिरिक्त उत्पादन निघेल त्याची निर्यात काय करावी, भारताला करावी. आणि भारताने काय करावं, तर गव्हाचं उत्पादन जास्त निघत मिळत असेल, उत्पादन खर्च कमी येत असेल तर त्यावेळेला काय करावं, तर गव्हाच्या उत्पादनावरतीच लक्ष केंद्रित करावं आणि जे अतिरिक्त उत्पादन निघेल त्याची काय करावी, अमेरिकेला निर्यात करावी. म्हणजे दोन्ही देशांना काय होईल, दोन्ही वस्तू पण मिळतील आणि उत्पादन खर्च सुद्धा तिथं काय येईल, कमी येईल आणि दो-, दोन्ही देशांना निरपेक्ष तिथं लाभ होईल, निरपेक्ष तोटा होणार नाही. थोडक्यात तुम्हाला हा सिद्धांत समजला असेल. आता हा जो सिद्धांत मांडलेला आहे याच्यामध्ये ह्या सिद्धांतामध्ये काय केलेलं आहे, तर काही वैशिष्ट्ये दिसून आलेले आहेत. ती वैशिष्ट्यसुद्धा इथं काय केलेले आहेत, ॲडम स्मिथ यांनी मांडलेले आहेत. ते आपण वैशिष्ट्यसुद्धा पुढे बघूया. आता याच्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे बघा, जो ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत स्वीकारलेला आहे किंवा दृष्टिकोन स्वीकारलेला आहे त्याची काय आहेत वैशिष्ट्य आहेत. पहिल्यांदा काय आहे तर ॲडम स्मिथ यांनी श्रममूल्य सिद्धांताचा आधार घेतला. आता गृहीतामध्येच आपण बघितलं की ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे की श्रममूल्य श्रमावरती जास्त काय दिलेलं आहे, भर दिलेला आहे, श्रम विभागणीवरतीच भर दिलेला आहे. त्यामुळे तो श्रममूल्य सिद्धांताचा काय केलेला आहे, आधार घेतलेला आहे. आता ते उदाहरणाद्वारे सुद्धा आपण थोडक्यात बघूया. आता उदाहरण आपण बघितलेलंच आहे, तेच आपण इथं बघूया.
तर आधी इथं ह्या उदाहरणामध्ये अमेरिका आणि भारत आहे, मी थोडक्यात इथं सांगते कारण हे उदाहरण काय झालेलं आधी झालेलं आहे. आता इथं जर अमेरिका एका श्रम दिवसामध्ये पाच किलो गहू आणि दहा किलो काय करतो, तांदळाचं उत्पादन घेतो. तोच भारत देश काय करतो, दहा किलो गहू आणि पाच किलो तांदळाचं उत्पादन घेतो. मग त्यावेळेला काय करावं, तर अमेरिकेनं काय करावं, तांदळाचं उत्पादन जास्त घ्यावं आणि त्याची निर्यात काय करावी, भारताला करावी. आणि भारतानं काय करावं, गव्हाचं उत्पादन जास्त घ्यावं आणि त्याची निर्यात अमेरिकेला करावी. म्हणजे दोन्ही देशांना काय झालं इथं, दोन्ही वस्तू मिळतील. म्हणजे यांच्या उत्पादनावरती जास्त खर्च येणार नाही, दोन्ही देशांना काय होईल तिथं फायदा होईल. म्हणजे इथं काय झालेलं आहे, दोन्ही देशामध्ये एक श्रम दिवसच आहे, तिथं श्रममूल्य काय झालेलं आहे, समान प्रमाणातच आहे. त्यामुळे तिथं काय त्या ह्या सिद्धांतामध्येच काय केलेलं आहे, श्रममूल्य सिद्धांताचाच आधार घेतलेला आहे. म्हणजे अमेरिकेला येणारा उत्पादन खर्च हा त्याचा काय आहे, निम्मा आहे आणि त्यामुळे वस्तूचं विनिमय मूल्यसुद्धा काय असेल, सापेक्ष श्रम परिव्ययाच्या आधारे आणि मागणी पुरवठ्याच्या परिणाम होऊन काय होईल तिथं ठरत असेल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ॲडम स्मिथ यांनी श्रममूल्य सिद्धांताचा आधार घेतलेला आहे या सिद्धांतामध्ये, हे उदाहरणावरून लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढं आहे बघा, वस्तूंच्या आंतरराष्ट्रीय श्रम विभागणीचे सर्व फायदे देशाला मिळवता येतात. आता ह्या सिद्धांतामध्ये काय सांगितलेलं आहे, तर वस्तू दोन वस्तू आहेत, त्या दोन वस्तूंच्या मध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार घडून येतो आणि तो त्याच्यामध्ये श्रम विभागणीच्या तत्वावर जास्त भर दिलेला आहे. मग त्या श्रम विभागणीचे सर्व फायदे हे दोन्ही देशांना काय होतात, जास्तीत जास्त मिळवता येतात. हे एक त्याचं काय आहे, वैशिष्ट्य आहे. आणि त्यानंतर तिसरं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे दोन देश आणि दोन वस्तू असलेल्या प्रतिमानाची निवड केली. आता आपण बघितलं गृहीतामध्ये पण होतं, दोन देश गृहीत धरले होते आणि दोन वस्तूंचा व्यापार गृहीत धरला होता. म्हणजे ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, तो दोन तर दोन देश आणि दोन वस्तू असलेल्या प्रतिमानांची निवड केलेली आहे. म्हणजे हा सिद्धांत किंवा आंतरराष्ट्रीय व्यापाराचं स्पष्टीकरण अधिकाधिक सोयीस्कर व्हावं म्हणून ते त्यांनी काय केलेलं आहे, हे दोन देश आणि दोन वस्तू असलेल्या प्रतिमानांची निवड केलेली आहे. आणि त्यातील प्रत्येक देशाला एका वस्तूचं उत्पादन हे दुसऱ्या देशापेक्षा निरपेक्षरित्या कमी श्रम परिव्ययामध्ये म्हणजे श्रम कमी श्रमामध्ये कमी उत्पादन खर्चामध्ये करता येत असतं असं काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे काय होतं, तर दोन्ही देशांना निरपेक्ष काय होतं, लाभ होतो, परिव्यय भिन्नतेचा काय होतो तिथं लाभ मिळतो. म्हणून त्या आधारे आंतरराष्ट्रीय विशेषीकरण आणि व्यापार झाल्यास काय होतं, जागतिक उत्पादनात आणि जागतिक उत्पन्नात सुद्धा काय होऊ शकते, वाढ होऊ शकते. त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, तर दोन देश आणि दोन वस्तू असलेल्या प्रतिमानांचीच निवड केलेली आहे. थोडक्यात तुम्हाला हा सिद्धांत निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत लक्षात आला असेल. म्हणजे ॲडम स्मिथ यांनी काय सांगितलेलं आहे, की उत्पादन खर्च ज्या देशा ज्या वस्तूचा उत्पादन खर्च हा कमी आहे त्याचं उत्पादन जास्त घ्यावं, म्हणजे तिथं काय होणार नाही, निरपेक्ष तोटा होणार नाही, निरपेक्ष फायदाच होईल. आणि दुसऱ्या म्हणजे तिथं काय होणार नाही, काही परिस्थिती असेल तरीसुद्धा काय त्या उत्पादनावरती काही परिणाम होणार नाही, त्याचं उत्पादन काय होईल, जास्तच मिळेल. आणि दुसऱ्या देशामधनं पण काय करावं, तेच तोच दृष्टिकोन स्वीकारावा आणि दोन्ही देशांनी काय करावं, दोन्ही वस्तूंची काय करावी, आयात आणि निर्यात करावी. म्हणजे ज्याचा उत्पादन खर्च जास्त येतो त्याची काय करावी, दुसऱ्या देशाकडून आयात करावी आणि ज्या वस्तूचा उत्पादन खर्च कमी येतो त्याचं जास्तीत जास्त उत्पादन घेऊन दुसऱ्या देशाला त्याची काय करावी, निर्यात करावी. त्यातून काय होईल, दोन्ही देशांना निरपेक्षरित्या काय होईल, फायदा होईल, तिथं तोटा होणार नाही. असं ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे एखाद्या देशाला दुसऱ्या देशाच्या तुलनेमध्ये एखाद्या वस्तूच्या उत्पादनाबा उत्पादनाबाबत अधिक कार्यक्षमता असणं म्हणजेच काय, निरपेक्ष लाभ होय. आणि ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे, निरपेक्ष लाभ तत्वानुसारच आंतरराष्ट्रीय सिद्धांताची काय केलेली आहे, मांडणी केलेली आहे. थोडक्यात तुम्हाला हा सिद्धांत लक्षात आला असेल. धन्यवाद.